शेवगाव तालुक्यातील अमरापूर येथे गोरक्षकावर खुनी हल्ला करणाऱ्या दोघा आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केले. ते फरार होण्याच्या तयारीत असताना पथकाने त्यांना बस स्थानकावरून ताब्यात घेतले. अल्तमश बशीर शेख वय तेवीस, अल्ताफ तय्यब शेख वय सव्वीस, दोघे राहणार अमरापूर तालुका शेवगाव अशी पकडलेल्या आरोपींची नावे आहेत. अमरापूर येथील कुरेशी मोहल्ला येथे गोवंशीय जनावरांची कत्तल होत असल्याबाबत माहिती मिळाल्याने गोरक्षक रवींद्र भीमा गायकवाड आणि त्यांचे इतर गोरक्षक साथीदार सोमवारी अकरा मार्चला कुरेशी मोहल्ला येथे गेले असता आरोपी राजू कुरेशी आणि त्यांच्या इतर साथीदारांनी गायकवाड या जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने लोखंडी रॉड, लोखंडी सत्तूरने मारहाण करून गंभीर जखमी केले. सदर घटनेबाबत शेवगाव पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम तीनशे सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर घटना ही दोन समाजामध्ये घडलेली असल्याने आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता असल्याने पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना सदर गुन्ह्यातील आरोपींना अटक करण्याबाबत आदेश दिले. त्यानुसार पोलीस निरीक्षक आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे उपनिरीक्षक सोपान गोरे, पोलीस अंमलदार संतोष लोंढे, गणेश भिंगारदे, ज्ञानेश्वर शिंदे, संदीप दरंदले, फुरकान शेख, रणजित जाधव, शिवाजी ढाकणे, संदीप चव्हाण, किशोर शिरसाट, आकाश काळे, बाळासाहेब गुंजाळ, उमाकांत गावडे, संभाजी कोतकर यांचे पथक कारवाईसाठी रवाना केले. या पथकाला तपास सुरू असताना आरोपी अल्ताफ सय्यद आणि त्याचा साथीदार अल्तमश शेख हे अमरापूर गावामधून पळून जाण्याच्या तयारीत बस स्टँडवर उभे असल्याची माहिती मिळाली. ही माहिती मिळताच या पथकाने तेथे जाऊन त्यांना ताब्यात घेतले आणि शेवगाव पोलीस स्टेशनला हजर करण्यात आले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.